बघा आता भात करीत लावले मस्त की ट्रिपल राईस. स्मोक यायला पाहिजे त्याला स्मोक. मग आता आम्ही लावले टेबल लावले. जय देव जय देव हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा आवे तुलगा जय देव. ओके चला आता जेवतो मग तुम्हाला भेटतो आम्ही. हे बघा जेवण घेतलंय. चला तर हाय गाईज, चला आता आज आपण ब्लॉग लेट चालू केले. आता वाजलेत रात्री सात आणि आमच्या घरी आहे गणपती, म्हणजे माझ्या घरी नाही, माझ्या मिसेसच्या घरी. चला आपण तिथे जाऊ आता. आता आमच्या पुढे काय काय जेव्हा आज मस्त एक स्पेशल बनवत आले. ब्लॉग चालू करायचा नव्हता आज, पण बरेच ब्लॉग टाकला नाही म्हणून आज टाकू आपण. चला तर आपल्या यूट्यूब चॅनलचं खूप खूप मनापूर्वक स्वागत आहे. आता आज आमचे आहे चायनीज आयटम, म्हणून सगळं कापाकापी करीत लावलेली आहे. तर दाखवतो मग काय काय कापाकापी करीत लावलेली आहे. अर्धा इथं आपल्या घरी आहे, अर्धा तिथे आहे, ते पण दाखवतो. चला सगळं चायनीज बनव. आता आयडिया मी आहे सरिताच्या घरात. ते बघा सरिताने चायनीज बनवत लावले. हे बघा इकडे ट्रिपल राईस भात, इकडं मंचुरियन सूप, ते बघा मंचुरियन सूप बनवत लावले ना. इकडं भात ना, इकडं मंचुरियन ना. यो बघा यो इनी बनवत लावले. यो खूप काय काय कापू चालले ते कापते.
बालदी नको घ्या आता, आता बालदी घेणार पाहिजे अजून.
चला गरम आहे काय आला तर नाही.
तिने नेला तिकडं आता.
चला आता बघा बघा हे काम करीत लावले सासूबाईला जेवण बनवत लावले आम्हाला दोघांना.
हा, सासूबाईनी जावयाला काम सांगितले ना, काय करणार.
चायनीज आयटम तर लवकर कारला नाही तर होवाचे पेज, चायनीज पेज, म्हणून आम्ही फटाफट बालदीच काय लावले. ते असं नाही उचलणार नाही.
नाही, जावयाच्या हाताला जा जावयाच्या हाताला चांगली चव आहे म्हणून सांगायला लागते आम्हाला जावयाची.
पाच किलोचा भात आहे. चला ते आता आपल्या अगरबत्ती लावा आणला का?
आता ही त्यांची सासूबाई अशीच आहे. हा, आद्या कपड्या अगरबत्त्या लावते. नाही जावई
चला या बघा चाऊल, चाऊल नाही भात, सॉरी. या बघा हे लावले मी आम्ही
ते गल्लीत भात ठेवले.
काय लगेच आता पाच मिनिटं.
खावायला द्याच डायरेक्ट.
पप्पा तू आता सांगशील ना ब्लॉग तर परत दोन तीन दिवसात मग
हा
त्याचा
त्यांनी.
उद्याला पडे उद्याला ब्लॉग, उद्याला ब्लॉग पडे.
शिला गावाला येतील का
आता ट्रिपल राईस बनवतो, मंचुरियन बनवतो, चायनीज आयटम बनवतो.
बोला या इकडे करा, या या पुढच्या लागला.
ये पाणी टाक ना, तो टाक पहिले चल. चला ही बघा, हिला व्हिडिओ करायला ठेवले आम्ही मंदाबाई. चला बघा, हे बघा, एक इकडे दोन, यांना आता काम करायला सांगले मी नाही.
कशी तब्येत नाही बरोबर असं सांगा.
हेल्परची तब्येत नाही बरी, पण हेल्पर सगळा काम करतोय. ठाण्या बिना जाऊन तब्येत नाही बोलतो बरी माझी. हे असा कसा हेल्पर. चला इकडे गाजर कापलेन, इकडं अद्रक पेस्ट लसूण,
सांगायचं ना तब्येत नाही बरोबर, समजावून समजावून सांगा.
इकडं अद्रक बिजा कापीत लावले ना. मी मॅनेजर बसले हो सांगायला यांना कसं काय करा त्या शिकवतो यांना, शिकवतो यांना येत नाही ना म्हणून या शिकायला क्लास लावले माझी जरा. या बघा इकडे बघा आमचा मिक्सर कसा, कोणच्या फायटी मारायला बोलवायचं असेल ना हिला बोलवायचा. हे बघा फायटीची प्रॅक्टिस चालू आहे. हे बघा मंचुरियन ग्रेव्ही बनवीत लावले, मंचुरियन ग्रेव्ही बनवतो बघा आम्ही मस्त. ही बघा मंचुरियन करीत लावले. आमचे कामाला लागले, पहिल्यांदा कामाला लागले. एकीकडे मोबाईल नाही, एकीकडे काय ते अद्रक करीत लावले. इकडे आमचा विया खेळतोय. हा रुची बी लागले धरा धर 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 खावाला न रुची. नाही इकडे काम चालू आहे देवीचं बघा, नवीन कामगार आले
हाय मामी, चिमू दीदी सांगते घेऊन ये.
ना. इकडे मंचुरियन करीत आले बघा.
ये सांगतो ते बोलता नको नाही.
ना इकडं आमचा मेन कुक इकडं आहे, हे कुकरी सगळा बनवीत लावलेला आहे. चला बघा मस्त ग्रेव्ही करी, वास तर भारी सुटला आहे.
लागल कशी माहिती नाही ना.
लागल कशी चांगलीच लागल पाहिजे, मस्त लागल ग्रेव्ही.
काही तो मिठाचा डबा.
सूप बनवत झाले ना तो हम्म मंचुरियन चिल्ली सूप.
ग्रेव्ही मंचुरियनची ग्रेव्ही
हा इकडं बघा सगळा कामा करायला आता लागले. पाहिले चायनीजची. ए इकडे इकडे बोलू नको, इकडे भाडा करू दिशील मला. ए बनवा तर पैसे करू दहा हजार रुपये चालेल. हे बघा कुक, या कोकणी बनवतो कसा लागते बघून लोक शिवा देवाची पाहिजे.
हा कला शिवा
इकडं बघा, इकडं बघा कशी खातन धबाधब धबाधब.
आता मला बरं नाही वाटत तर
काम करायला माझ्या बायकोला लावले ना खावाला. इकडे बघा कशी बिलगले सगळी.
त्याच्याने मला बरा नाही वाटत माहिती आहे, तरी पण माझी शूटिंग मध्ये असं सांगतो मला बरा
नको मला. कोण सांगते बरं वाटतो चेहरा बघू नाही. इकडे बघा, इकडे कुठे गेली ती पळाली. चला हे बघा मंचुरियन करीत आहे मंचुरियन.
बराच नाही वाटत, उभा बी नाही राहू.
इकडे तर सूप बघित लावलाय.
मला द्या सूप, मला कसं मला दिला ना कसा जरा तापीप निघते ना अंगाशी.
काय काय
नाही म्हणजे मला द्या, मी झोपते तवर जरा गोळी खाली चालली तर.
कणाची गोली खाल्ले डोक्यावर. मोरे इकडे बघ, इकडे बघा मोरणी बघा, वाटवले भेंडी घे डोक्यावर. कशी दिसतंय? थांब पोट करू आपण. चला आता टेबल आणलेली मोरणी जेवायला मस्त आहे की. चल जय उतर. बघ आता भात करीत लावले मस्त की ट्रिपल राईस. स्मोक यायला पाहिजे त्याला स्मोक. ना आता आम्ही लावले टेबल लावले इकडे टेबल लावित लावले. बघू ही बघा ही कामवाली, ही बघा, बघू शकता तुम्ही हसतंय गाली गाली. इकडे बिचारे पोरीला काम फिट काम करीत लावलं तिचा, जाडी आहे म्हणून. तवरं टेबल वावलं एकटीने बघा. दोघी पोरीना कामाला लावले. आज काय गेली ही बघा पलाली बघा, पलाली बघा. आता लाज वाटतं कॅमेऱ्याकडे बघी नाही. मुकुट शोभा तो बरा चरणी गागरिया. जय देव जय देव जय मूर्ती वासी मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय देव पीतांबर परिवर भक्ती. होय ते आरती चालून तू काय करतो गो? हा चल आरती करायला. संतोषी पावावेने शावे सुरवर वंदना. जय देव जय श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन काम मेव विद्यान तमेव सगळ्या
बाबा शिस्तीन जेवायला शिस्तीन जेवायला समजत नाही का?
आयची मारला घास, आयची मारला घास बरोबर.
चम्मच देस ना ग पोरीना.
ही बघा उर्मी बी सगळी बसले. हा सगळे जेवायला आहे इकडे, जेवायला इकडे आले सगळे. इकडे बघा आमचा वियांश बी इकडे जेवायला आलेला आहे. हे बघा ड्रेस पेलवान आमचा वियांश आहे जेवायला बसलाय. इकडे जेवायला बसलाय. तुम्ही जेवते ना? जेवण बनवायला सगळ्यांना वाटण्या करून दिले. हं इकडे जेवायला बसले. आम्ही खीर खातो, खीर खावायला या, खीर खावायला राज. मग बघा राज आलाय. हम्म जेवायला बसले. चला तर गाई आता आम्ही जेवायला बसले मस्तपैकी. आणि इकडे बघा धुरकूस घातलाय जेवणावर. इकडे आता बाकी आहे. इकडे गौराबाई मशरी घसली असं वाटते मला. नाही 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 घसली नाही घसली. चला आता आम्ही मस्त जेवतो बघा, चायनीज बिनीज खातो.
पुन्हा आता जेवायला मन नाही.
इकडे बघा सुपाव सूप, सुपाव सूप पिताय नसते बघा परत घेतला ना.
आलूचा नको.
चला कसा केले मला कमेंटमध्ये सांगा. जेवायला या कमेंटमध्ये सांगा. आवडला का तुम्हाला?
जेवायला ये तू टाक टाक थकू आहे.
<laughs> आपला सूप कसा लागतंय? मग तुम्ही पिला का नाही? चला मग एकदा आपला कुत्र्याचा कुत्र्याचा आवाज कर. ओके चला आता जेवतो मग तुम्हाला भेटतो आम्ही. हे बघा जेवण घेतलाय. अरे बसल्या इकडे बघा खेळतो कशा पत्ता. नाचो ए ए चला ही बघा सगळी जेवताना मस्त आहे की. ही बघा सगळे जेवायला आले, चायनीज खावायला आले ना सगळी जण. जेवायला चायनीज खावायला आले ना गो. पोलं घेऊन आले.
कमेंट करून सांगा, कमेंट करून कसं आहे. इकडे बघा पत्रावर जेवून आले. इकडं रुकून घेतले. इकडं पोलं, इकडं भात, इकडं मंचुरियन. फॉलोअर्स
माझी आई.
हे चला आपले. ए, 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 नाही नाही, चुकी आहे, चुकी आहे, चुकी आहे. डबल यावी पत्ती बदलली बदलली.
इमानदारी सत्ता ठेवली आम्ही सत्ता.
ए ए बोल तू, बोल तू, बोल ना. ए नाही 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 नाही.
ए, तुला
ए, या, या.
अरे डबल डाव.
ए, ए, मॅनेजर आलेत, मॅनेजर. ए मॅनेजर आलेत.
डबल डाव घ्या.
नाही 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 नाही. ओय ओय ओय, बरोबर आहे, बरोबर.
ए डबल डाव.
ए ए ए बिजांची पत्ती काय लागतात तुम्ही, बरोबर.
ए नाही, डबल डाव बी ठेवलं ना.
ए ए बरोबर बरोबर बरोबर. चिटिंग केली. ए उठ, चल बाजू बाजू तू. या इकडे एक टांगला आहे. काय काय बोल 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 बोल. ए नाही नाही नाही. ए नाही, चिटिंग नाही केली. थांबतोय की, चल टाक, चल टाक, चल. ए हे घे, आमचा आहे, आमचा आहे.
या पण डबलची दुसरी दाखव तू, दुसरी दाखव आणि डाव घे. अरे दुसरी दाखव ना, दुसरी सेकंड आहे, तिला डायला तिचा डाव आहे. पैसे जाते.
ए, प्रिन्स, तिला काय होतं?
नाही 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 नाही.
अरे तू काय आले?
यो बघा, एक यो बघा उचतोय. नाही नाही, डाव परत चिपा तुम्ही.
अरे तुमच्या याची पाच रुपयाला डाव ना गोंगाट बघ.
इकडे मजा बघा ती, मजा बघा, फक्त फक्त मजा बघा. ऐ. नाही नाही, चुकी आहे, चुकी आहे. परत डाव, परत डाव.
पैसे कोणी नेले?
डा- डावाचे पैसे कोणी ते माहित नाही ना.
ए, प्रिन्सने घेतलेले याच्याशी पैसे घ्या.
डावाचे पैसे गायब झाले.
पैसे गेले ना याच्यावरती घे.
भांडणा करता भांडणा करताना पैसे कोणी दिला पत्ता नाही यांना. पैसेच गायब झालं. हे बघ, इनी इनी घेतलं.
पैसे द्या.
कौरव होतं.
तीस रुपये होतं. तीस रुपये होतं.
तुम्हाला समजलं नाही कोणी घेतलं? कॅमेरा दिसेल.
बघ, हा कॅमेरा बघ, कॅमेरा.
कॅमेरा दिसेल मी, मला पैसे कोण देईल?
कॅमेरा चालू नव्हता ते टायमाला.
मग चालू असला तर, चालू असलं तर.
पैसे काय आहे?
चला, यांचे भांडण तर पैसे गेले, मग डाव कॅन्सल, परत डाव मांडा चला.
इज्जतीन डाव द्या, हे इज्जतीन डाव द्या, मला नाही.
सुट्टा.
इज्जतीन डाव. आम्हाला माहिती नाही जबाबदारी प्रिन्सनी घेतलेली. पैसे द्या आम्हाला. प्लीज पैसे द्या. पैसे नाही कोणी बी.
ला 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 ला. ए ए रोखू देखो. हे माझं. अ, हे माझं. अ, रेड कलरची नाही. माझं. वीस.
नाही.
अरे ये. आता बोला. घ्या तुम्ही सगळ्या घ्या, सगळ्या जणी घ्या. चला, मारून दाखवा पैसे. नका नाही मारायचे, नका नाही मारायचे, नका नाही मारायचे. ए सोरील त्याला गूट, सोरील त्याला पैसे. सुरवील, ए सुरवील त्याला गूट. ए तू चप्पल काढ.
ना ना, मी वॉच काढून घेतो.
आज कपडे काढून कसं का?
नाही, बाबा, मी वॉच करतो.
अरे अरे
मी बी आवडावं.
ए,
मी बी आवडावं.
माझ्यावर नाही पैसे.
मी वॉच काढेन.
जा तुम्ही, जा पैसे.
त्या कपडे
ये बघ पैसे घे.
नाही, माझा ऐका, माझ्या खिशात पैसे नाही आहे.
ये ये बघ.
आता देस रस्ता रस्ता जास्त काय
नाही ना? काम तुम्ही त्याला दिलं.
ए
पैसे घेतले, भलते आली ना माझ्या.
पैसे पैसे ए ए येड्यानो, पैसे त्या उरजे.
आधी मी घेतलेला, तुम्ही सांगला.
घड्याळ बिड्याळ मला कारला जा.
तुम्ही ना आधी घेतलेला, तुम्ही कोणत्या त्याच्या हाताचं तो तुमच्या मध्ये दिला नाही.
हे एकदा रोका बघू सगळी, एकदा रोका बघू.
नाही.
हे हे एकदा रोका बघू सगळी.
पैसे पैसे घेतलं. ए, एकदा रोखून दाखवा, एकदाच मच्छा करून दाखवा, रोखून दाखवा.
एक एक दोन
एक, दोन, तीन, रोका. रोक. काय कुत्रे रोखतोय? रोक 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 रोक.
बकरीचा आवाज येतोय तुला? अरे सगळ्यात काय कसं होते ना?
कोला कोला कोला, ए कोला कोला कर.
ओय. ए नव्या लावता येत असेल तर बघ.
ए! तुझे पैसे काय घेतले?
आता मी वापस करायचो.
पैसे आहे का माझ्यावर? कोणती कपडे टाकले? किती आहे पैसे?
गणाचे पैसे मागता अजून.
मग
अरे वापस घेतलं नावाने.
बघ ना. अरे, जमलो. चला काही जाईवाले म्हणजे कपडे करायचं बाकी ठेवलेलं.